CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील डोनगाव खुर्द येथे आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी श्री संत बाळुमामा मंदिर कळस सोहळा संपन्न. श्री संत बाळुमामा देवालय डोनगाव खुर्द येथे श्री शिवानंद स्वामी शिवाचार्य महाराज तमलूरकर यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात कळस बसवून संपूर्ण भक्तांना संत बाळूमामाच्या जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले. बाहेर गावातून आलेले पुरुष व महिला या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी आनंद घेतला. गावातील संपूर्ण समाजातील लोकांनी बाहेर येऊन गावून आलेल्या सर्व भक्तांना योग्य त्या सुविधा देऊन महाप्रसादाचा लाभ देण्यात आला आहे. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण गावातून कळसाची मिरवणूक ढोलताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सांगली येथील पारंपरिक वाद्य व भजनी मंडळ यांनी मिरवणुकीची शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी सरपंच व उपसरपंच व पोलीस पाटील पांडुरंग पाटील माचापुरे, तेजीराव पाटील माचापुरे, गंगाधर आनेवार, कपिल मठमवार, शिवा मठमवार, बाबू पाटील माचापुरे, रामकिशन डोनगाव, माधवराव पाटील कानोले, मारुती पवार, मारुती माचापुरे या सर्वांच्या सहकार्याने श्री संत बाळुमामा देवालय डोनगाव खुर्द कळस रोहन संपन्न झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलगुर्गे.
महाराज शिवानंद शिवाचार्य महाराज आनंदयुक्तायां शिष्यवात्सल्यमूर्तये सद्गुरु शिवानंद शिवाचार्य सद्गुरुं प्रणमाम्यहम्.
धन्य आज दिन, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा सीन गेला. आज अनंत जन्मीचा सीन घालवण्यासाठी हा नयनरम्य प्रत्येकांचं अंतःकरण भक्तीच्या भावनेनं भिजलेलं दिसत आहे आणि आपण सगळेजण भावविभोर होऊन या.
त्रिमूर्ती मंडप डेकोरेशनच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण साईड वॉल ओपन करायचे आहे. वाढती गर्दी लक्षात घेता आपल्याला साईड वॉल ओपन करावे लागणार आहे. या ठिकाणी महाराजांच्या अमृत उपदेशाचा लाभ आपण घेणार आहोत. कलशारोहणापूर्वी महाराजांचा या ठिकाणी अमृत उपदेश होईल. सद्गुरु सारिखा असता पाठी रेखा. खरोखर आपल्या या कार्यक्रमासाठी सद्गुरु.
ओम गच्छन्योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये प्रजने ब्रह्मा तिष्ठन्तो पादयोर्विष्णुतिष्ठतां हरयोः तिष्ठन्तो नेत्रयोः चन्द्रादित्यतिष्ठतां ललाटे तिष्ठतां मुख्यार्धने वायुतिष्ठतां यथा यथा सर्वाङ्गवायुतिष्ठतो मां रक्षतो असुनिते पुनःप्राण दक्ष पुनःप्राण निहानो दैभोगमो जो पश्येम सूर्यमुच्छदारणः मनमते मृडानायान्न स्वस्ते अमृतं वै प्राणः अमृतमाह प्राणानेवानि यथा स्थानन्ते ममक्वेते अस्ये प्राणा प्रतिष्ठन्तु अस्ये प्राणाक्षरन्त च अस्ये देववर्चस्य मामहि दर्शनः मनो ज्योतिरजुपधामाजस्य द्रव्या विश्वे देवः सिंहमानवानयन्त. ओम प्रतिष्ठा ओम प्रतिष्ठा ओम प्रतिष्ठा. शन्नो मित्रः संवर्णः शन्नो भवत्पर्यमा
शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुर्विक्रमः. नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्.
ओम प्रतिष्ठा ओम प्रतिष्ठा ओम प्रतिष्ठा. पार्वते नमः पार्वते शिव हर
महादेव.
वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्राप्तस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करो. आजच्या हा मंगलमय प्रसंगी डोणगाव या नगरी एक वैभव या ठिकाणी पहिल्यांदा आपण पाहत आहोत. या वैभवाच्या कारणीभूत अख्खा महाराष्ट्रातील अनेक साधू संतांपैकी एक महान संत बाळूमामा यांच्या नावाला या ठिकाणी आपण ओळखतो. त्यांच्या भव्य वास्तू या ठिकाणी उभा करून.
आता
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः.
सर्वलोकानां भवरोगिणां
सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः.
ओम मंगलम गुरुदेवाय महनीय गुणात्मने सर्वलोकशरण्याय साधुरूपाय मंगलो श्रीमद्जगद्गुरु महाराज शिवानंद शिवाचार्य
स्टेजवरती चढू नका कृपया, कृपया कोणालाही आमचे मित्र समोर थांबा, कोणाला वर जाऊ नका. स्टेजवर कोणीही जाता कामा नये. फक्त महाराजांचं या ठिकाणी पाद्यपूजन झालेलं आहे. अगदी सगळ्यांनी खाली बसायचं आहे. डोळ्याचं पारणं फेडणारा हा प्रसंग आहे. महाराजांना नेत्रदर्शन सगळ्यांना करताना आहे. स्पर्शदर्शन कोणाचं होईल न होईल, पण नेत्रदर्शन सगळ्यांचं व्हावं यासाठी स्टेजवर झालेली गर्दी खाली बसून घ्या. तुमच्यासारखेच अनेक.